हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good evening. Yes guys, good evening. कारण की यो सकाळपासून आत्ता निघलं घराशी बाहेर, इथं नव्हतं निघलो, फक्त तिथे येतं मग कशी तो म्हणून तो बाटलं जावाला कॅमेरा घाणट एक मिनटं. हां, तर आता निघलो घराशी. काही नाही बरं, ब्लॉग चालू केला, ब्लॉग ना चालू केला, कारण की आता हे टी शर्ट घातलेली आहे ना, म्हणजे स्वेट शर्ट घातलं मला 5 मिनटं आहे. मी सकाळून उघडाच गरम जाम होतं. तर आता काय ना, आल्यावर घरावर बघता माणसं आल्या का, कारण की बघलात ना माणसं आल्या का ना. तर चाललं तिकडेच, मग लगे थोड्या चालल्यावर लग्नाला, आयुष्य बहिणीचं लगीन आहे, तिकडं चाललो. काल हल्दी नव्हतं का, कारण की काल आपल्या हल्दीला, काल हल्दीला नव्हतं गेलो, कारण की काल गावात गेलो हल्दीला, आपले आलंच नव्हते. तर काय झाले इथे लपले, इथे लपले, इथे लपले, यो बाय बाय, इथे लपले, धर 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 धर. तर आता थोड्या वेळ जाईन तयारी करून. आता आलो घरात, माणसं नाहीत असं वाटतं मला पण. हो, आणि काम आपलं कुठपर्यंत आलं माहिती आहे का, बघू शकता जरा कालोखान दिसा जरा तो बघा. हां, इथं फरक समजेल. आता ही जिप्सन मारून घेतले. वाव, काय दिसतं जिप्सन मारलं का, एकदम असं व्हाईट व्हाईट व्हाईट. तर देवघर पण झाले कंप्लीट. हो, देवघर पण पूर्ण कंप्लीट झाले. हो, तर आणि इकडं मारून घेतले वरती, म्हणजे एवढा झाले. आता बाकी राहिला हॉलचा पट्टा बोलला तर हा राहिला, ही भिंत राहिली, ही पण राहिली, म्हणजे पूर्ण हॉल माहीत होतं ना. आणि मग कधी तेवढे केमिकल मारले हिरवा हिरवा, म्हणजे अख्खे जिन्याच्यावरती मारले, अख्खे जिन्याच्यावरती मारले. आणि हां, या रूममध्ये पण थोडा काम चालू झाले. हां, या रूममध्ये ही एक भिंत झाली पूर्ण, ही एक झाली, म्हणजे वरची राहिली थोडीशी, बाकी ही पूर्ण झाले जिप्सन मारून. इथं पक्की हलकी मारले असं वाटतं ना, हलकी नाही मारली तरी कमीच वाटतं, एवढी मारले. ही आपली खालती प्लास्टर झालेली आहे, यो यो खालती प्लास्टर झाले, यो ह्याच्यावरती ही जिप्सन एवढी एवढी मारली, हे नखावरी समजा. आणि भीती अशा मस्त थंड थंड आहेत ना, लय भारी. आणि त्यांची हत्यारा दुसरं काय, हां ही पण झाली अर्धी, ही पण अर्धी झाली.
काम थोडं स्लो झालं काय माहिती का, कारण की ही भीत म्हणजे रूम आहे तेवढीच सगळे आहेत, तेवढे 12 12 आहेत. स्लो चालले का असं वाटतं ना, दुसरं काय ना. तर चालले हेच करा, चालले हेच काम करम ना. आणि सगळे गरम पट्ट्यावर घेतल्या. या अशा पट्ट्या बघा, अशा पट्ट्या, या अशा पट्ट्या मारून घेतल्या. हो एक मिनिट काहीच. तर आता बघा, आता क्लिअर दिसेल. थांब रे बाई. हां, तर अशा पट्ट्या मारून घेतल्या सगळे, कारण की असं म्हणतं नाही ते दाखवलं का शिवाय घसाचं प्लेन येतं, इकडं नाही मारले, या भीतीला मारले, इथं समोर पण मारल्या, या भीतीला पण बाकी आहे. तर चालले असतेच ती काम, म्हणजे असते चालले. तर बघू काम करायचं आहे फास्ट फास्ट थोडासा, कारण की जाम टाईम झाला, जाम म्हणजे जाम. आता पावसाळ्याने वर्ष व्हायला आले, काम चालू आहे घराचा, वर्ष व्हायला आले, तर थोडा स्लोच चालते. बघू आता थोडा फास्ट करायचं आहे काम. बाकी काय ना, आता तुम्ही बघता ना, तुम्हाला बघतो एवढा जिप्सम पुस. अरे वहिनी काय बोलता? तर तुम्हाला यो जिप्समचं काम बघायला भेटेल, जास्त POPचं काम बघायला भेटेल. पाव कसली नो. तर हां, POPचं काम बघायला भेटेल, जिप्समचं भेटेल, जास्त सिलिंगचं भेटेल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला काहीच बघायला भेटणार, कारण की जो आतमधला इंटिरियर बनणार आहे तुम्ही फक्त याल ना, तुम्ही जेव्हा तुम्ही पूजेला याल तेव्हाच बघायला भेटेल. मी दाखवणार ना, भोल्याच दिसला दिसेल, पण मी पुरी कोशिश करेन ना दाखवाय तुम्हाला, दाखवणारच ना, काही पूजेला याल तेव्हाच बघा. तर बघू काम फास्ट करायचं आहे. बाकी काही ना, हात दुखायला लागला, जातो तर घरी. बघू निघता तिकडं फेसवरला जायला, तिकडून कपडे चेंज करा, कारण इथं कपडे नाहीत, व्हाईट शर्ट ना पॅन्ट नाही इथं. तर बघता निघता वेसवनला जायला, पुढचा पुढं बघू. काहीच आता चाललो लगीन लावायला, पण कपडे चेंज नाही केलं, कारण की कपडे चेंज करण फेसवनला गेला, इथं कपडे नाही तुम्हाला बोललो. तर चाललो तर निघता, पैसे घ्यायला सर, पैसे घेता निघता. आईच्या गावात घरी स्टारबक्स आहे बोलले वाटतं.
उठा.
स्टारबक्स आणि काय आहे आईच्या गावात पैसा आहे पाहिजे जाम.
स्टारबक्सची उठा.
दुसरा काय, दुसरा काय, दुसरी कुठली पिशवी आहे
ठेवू ना हा डिकॉट.
बघला? स्टारबक्सची बूट आणि डिकॉटचं शर्ट पॅन्ट. असा मालकरी मालकरी व्हायचा आहे शेट माणूस, शेट माणूस म्हणजे मालकरी.
चला उठा उठा. उठा उठा.
कुठच्या कामात आवरा, कुठच्या कामात आवरा, धंदा खोलले असला बिझनेस आहे के.
हा इथून इथून आठ बाबा.
काही आता फेस्टिवल आलो, कपडे चेंज केले बघू शकता तुम्ही. आणि हे भाई पण होता आपल्यासोबत. धर कसं दाखव मला, दाखव असा दिसतो पहिला.
चालले.
तर बघू शकता मला माहिती मी जाम भारी दिसतो. झुम आउट कर, झुम आउट कर. तर चाललो आता लग्नाला. आता आले केंद्र गावात आणि नवरा पण जास्त आली. जो नवरा इथं उभा आहे आणि बेंजू असताना नाचणारा नाच नाच ज्या बाईना नाच. तर आता जस्ट नवरा आले आणि आम्ही पण चाललो मांडवाच्या इकडं. तो नवरीचा भाऊ
वाघ आले, वाघ आले, वाघ आले, वाघ आले, वाघ.
ए एकदा या पाण्याला लोलून दाखव ना, काही लक्ष नाही. तर चाललो आता मांडवात. चल ना पुरं.
बसू दे आता इथं.
आले आता यांच्या मांडवान आणि यो केविन बाय, क्रिश बाय आणि कंडाळ आणि बाकी दोघी जण तिकडे बसले. हा त्या तिकडं त्या दोघी जण तिकडे आहेत. आणि नवरा ना आला एकटाच लेटे नवरा अक्का फोटोला चिटकलं माझं. काहीच तर नवऱ्याची हाईट बघा.
नवरी मुलीचे मामा नवरी मुलीला घेऊन तयार राहा.
अरे भाई तो घराचा बल करायला सर असेल तो त्याला बल करायला जायला करत नसेल.
नवरीचे मामा नवरी मुलीला घेऊन या.
त्याची हाईट बघली, घरांचा बल करायला खुर्ची करत ना. अरे हातानं डायरेक्ट बल करायचं.
नवरी मुलीचे मामा नवरी मुलीला घेऊन या लवकर मांडवामध्ये.
रास उंच आहे भाई. त्या त्या पटून त्या त्यांची दिदी पण तेवढीच उंच आहे, तरी कांद्याला लागतं. बापरे.
अंतरपाठ धरायला स्टेजवर या रे दोघं जण कोणतरी पटकन.
अरे भाई तो यो धरला तर हे दोघं आहेत बघा, हे दोघं यो आणि यो खुर्ची उभे आहेत, खुर्चीवर दोघं.
चला येऊ द्या लवकर नवरी मुली.
हे बघा भाई खुर्ची उभे आहेत, खुर्चीवर. तो पडदा धरला, दोघं खुर्ची उभे आहेत. आवडी नवऱ्याचे आहे ते. भाई दोघं जण बघा खुर्ची उभे आहेत, खुर्चीवर. भाई आवरा नवरा उंच आहे, दोघं खुर्ची उभे आहेत. ब्लॉक करते के
मड चिंतामणी थेवर लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरद.
हेच लगीन लागले आणि आईस्क्रीम भेटले. केविन लाजतो भाई जाम ना, मुख भरले ना डोना बस.
मनवा घाला ना रे.
तर आईस्क्रीम भेटले. खा एक घास खाऊन दाखव. वा वा, तू तू
घेऊन या स्टेजवर.
भांडी असाल
चाललं बाई. मावशी आईस्क्रीम वाढव.
ना आईस्क्रीम भारी कुठली आहेस?
शर्ट नाही, पैसे ना, गरीब आवडाय सांगतो.
ये दे ना तुझा.
कारून जाऊ शर्ट मग.
सफेद ना पडणार आपल्याला, काला दे.
नवरीचे वडील कुठे? स्टेजवर या कन्यादान करायला.
साईज होणार ती.
जॅक अँड जॉन. तो काही नवऱ्याचा हाऊस, ए नवरीचा हाऊस, नवऱ्याचा नाही. मला वाटलं काकाचा बरं नवरीचे. लगीन लागले, दोन दोन आईस्क्रीम खाल्ले आणि आता बसला इथं. बघू पुढचा कार्यक्रम काय. काय सगळी आता बसल्यान आणि हा वय ना मा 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 इमा काय नको बाई, बरे आहेस ना? काय बोलतोय हो?
काय नाही बोलत ना, दीदी बोलते मला.
बोलू का काय, दाखवू का काय बोलतोय? श्वेता बरा आहेस ना भाई? बरा आहेस ना? जेवलास का?
काय काय बोल
त्याला बोल सबस्क्राईब करा.
तो काहीच काही ना, आता बसल्या घरी निघायच्या गोळी घेता होता.
हा, इकडे ये तू, तुला शिकवते मी काहीतरी.
जमलं भाई आणि आम्ही इथं बसलो आता. पाहुणे आले.
तमनेला फोटो काढलं, तमनेला फोटो काढला.
ब्लॉग चालू आहे. हा चला गाईज जातो.
वाड्यात. उद्या कुठे आलाय?
चल चल भाई, चल भाई, चल भाई.
8:30 9ला 3ला घरा निघू. बिड्डा गाव, बिड्डा गाव, बिड्डा गाव.
गाईज चाललो आता घरी. ही चालली जावाला.
गाईज, गरिबांचे तर जेवत नाही लोक, शेट लोक.
अच्छा गाव, चला बाय बाय. चला ए पोंकर पोचलो. चाललो आता घरी, गाडीच्या वेळ झाले. आता आयुष लावायचं तेव्हा निघतो.
चावी दिली ना, घेतली मी.
हा मग तू मग बोलू घ्या आता काही.
नको, एक फाईट देतो साहेबांना, साहेबांना.
हा मग कोण चाललो चाललो ते जेवायला गेलं मग चौघांना. चल काही चाललो घरी.
चल.
गाईज आलो लग्नाशी घरी, जरा बसलो बसलो, मग कपडे घातलं, तोंड नाही धुवलं कारण की कंटाळले जाम आणि झोप पण आले. तर जरा ब्लॉग नाही एंड केला, ब्लॉग एंड करू दे. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.